आम्ही आता हिंदू हृदय सम्राट Shiv Sena प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या स्मृतीस्थळावरती जाऊन बाळासाहेबांना ही प्रार्थना करणार आहोत की काही राजकीय पक्ष व काही राजकीय व्यक्तींना सद्बुद्धी मिळावी अशा प्रकारची प्रार्थना आम्ही करणार आहोत.
नेमका हा तेढ जो आहे तो कोण निर्माण करतंय? नेमका तेढ कोण निर्माण करतंय?
अख्ख्या अख्ख्या पोलीस यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करत आहेत, प्रिलिमिनरी इन्व्हेस्टिगेशन करत आहेत. पोलीस आपलं काम करतील. गुन्हा घडून गेल्यानंतर पोलीस आपलं काम नक्कीच करतील. जे दोषी असतील त्यांना शिक्षाही होईल. परंतु त्याने Arnav Khaire हा मुलगा, हा मराठी तरुण आपल्या आई वडिलांना परत मिळणार नाही आणि त्यामुळे ही अत्यंत वेदनादायी आणि दुःख देणारी अशा प्रकारची घटना आहे आणि अशा प्रकारच्या घटना या भविष्यात घडू नये याकरता आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे, प्रार्थनेचा प्रयत्न आहे.
मराठीच्या मुद्द्यावर दोन ठाकरे बंधू एकत्र आले, त्यानंतर खऱ्या अर्थाने या संपूर्ण वादाला सुरुवात झाली असा तुमचा आरोप आहे.
याच शिवाजी पार्कवर आपण या ठिकाणी उभे आहोत. त्या शिवाजी पार्कवर एका दीपोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये जनाब Javed Akhtar यांनी हिंदीतून भाषण केलं, ते ह्यांना चालतं. यांची मुलं शाळेमध्ये जाऊन जर्मन आणि फ्रेंच शिकतात, हे यांना चालतं, परंतु हिंदीला विरोध करतात. ही दुटप्पीपणाची भूमिका आहे, हा ढोंगीपणा आहे आणि अशा दुटप्पी आणि ढोंगी राजकीय व्यक्ती व राजकीय पक्षांचा आम्ही तीव्र निषेध करतो.
पण Uddhav Thackeray तुमच्यावरती असा आरोप करतायत की मुंबईत तुम्ही जे आहे ते तोडताय, ते मी तोडू देणार नाही, लुटू देणार नाही.
अहो, मुंबई तर गेली पंचवीस वर्ष एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस मध्ये कोणी लुटली, कोणी विकून खाल्ली, मुंबईचा कोपरान कोपरा कोणी विकून खाल्ला, थर्मोमीटर नाही सोडला, ऑक्सिमीटर नाही सोडला, पीपीई किट नाही सोडले, बॉडी बॅग सोडले नाही, रस्ते नाही सोडले, मिठी नदी नाही सोडली, कचरा नाही सोडला, उंदीरही सोडले नाहीत. आणि त्यामुळे संपूर्ण देशाला माहिती आहे की मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसून कोणी भ्रष्टाचार केलेला आहे किंवा दर बुधवारच्या स्टँडिंग कमिटीच्या हिशोबावर कोण जगतंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.